नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय बघणार आहोत आणि तो निर्णय आहे सात बारा उतारा आणि सात बारा उतार्यावरील नोंदी. बऱ्याचदा असा गैरसमज असतो की सात बाराच्या उतार्यावर नाव लागलं की मी त्या जमिनीचा मालक झालो. या एका गैरसमजामुळे आज सात बाराच्या उतार्यावर स्वतःच्या आईचं नाव न लावणारी, बहिणीचं नाव न लावणारी, भावाचं नाव उतार्यावर न येऊ देणारे अशी पुष्कळ आहेत. सहहिस्सेदारांचा हिस्सा डावलण्यासाठी सात बाराच्या उतार्यावर नाव नोंद न करण्याची प्रवृत्ती आता वाढत आहे. आता सात बाराच्या उतार्यावर नाव लागलं किंवा सात बाराचा उतारा तुमच्या नावाचा झाला म्हणजे तुम्ही मालक होता का, हा प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये निकाली निघालेला आहे. या निर्णयामध्ये मध्य प्रदेशमध्ये एका आजीनं नातवाच्या नावे इच्छापत्र म्हणजे मृत्यूपत्र करून दिलं होतं. आता ही आजी त्याच्या आईची आई होती. तिनं मृत्यूपत्र नातवाच्या नावात लिहून दिलं आणि ते जे नातू होते जितेंद्र सिंग यांनी त्या इच्छापत्राच्या आधारे सतना तालुक्यातील तहसीलदार साहेबांकडे एक नोंदीसाठी अर्ज दिला आणि त्या नोंदीच्या अर्जावरून तहसीलदार साहेब यांनी ती नोंद मंजूर केली. आता साहजिकच ती नोंद मंजूर झाल्यानंतर जितेंद्र सिंगचं नाव सात बाराच्या उतार्यावर आलं आणि जेव्हा सात बाराच्या उतार्यावर ते नाव आलं तेव्हा त्यांची जी आजी होती तिचे इतर वारसदार सहहिस्सेदार यांनी त्या नोंदीला हरकत घेतली आणि त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आर टी एस अपील म्हणजे रेव्हेन्यू सूट दाखल केला. तो दाखल केल्यानंतर ते अपील चाललं आणि त्या अपिलामध्ये इतर सहहिस्सेदारांची बाजू ऐकून उपविभागीय अधिकारी यांनी ती नोंद रद्द केली. अर्थातच ती नोंद रद्द केल्यानंतर जितेंद्र सिंग पुन्हा जिल्ह्याचे जे सहाय्यक आयुक्त होते, रेवा जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त यांच्याकडे पुन्हा अपील दाखल केलं आणि अपील दाखल केल्यानंतर कमिशनर साहेबांनी मूळ जे तहसीलदाराचा निकाल आहे तो कायम करण्यात आला आणि उपविभागीय अधिकारी यांचा निकाल रद्द करण्यात आला. आता पुन्हा जितेंद्र सिंगचं नाव सात बाराच्या उतार्यावर लागलं आणि सात बाराच्या उतार्यावर नाव लागल्यानंतर त्यांच्या आजीचे जे इतर सहहिस्सेदार होते ज्यांनी प्रांताकडे अपील केलं होतं त्या सर्वांनी उच्च न्यायालय मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केल्यानंतर ते जेव्हा चौकशीला आलं तेव्हा चौकशीला आल्यानंतर मेहरबान उच्च न्यायालयानं तो जो जितेंद्र सिंग आहे यांचा अर्ज अपील रद्द केलं आणि एस डी ओ साहेब उपविभागीय अधिकारी आहेत त्यांचा निकाल कायम करण्यात आला. आता साहजिकच जितेंद्र सिंग पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या दस्ताच्या आधारे सात बाराची जी नोंद होती, तहसीलदार साहेबांचा मूळ आदेश होता किंवा मूळ निकाल होता, त्या कायम करण्यात यावा अशी त्या अपिलामध्ये मागणी केली. आणि इथे सुप्रीम कोर्टानं जे निरीक्षण नोंदवले, फाइंडिंग्स नोंदवले, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की सात बाराच्या उतार्यावरच्या ज्या नोंदी आहेत, सात बाराच्या उतार्यावरच्या ज्या नोंदी आहेत त्या कोणताही मालकी हक्क सिद्ध करू शकत नाही किंवा त्या नोंदीच्या आधारे तुम्ही मालक झालेले असं तुम्ही सांगू शकत नाही. मग त्या नोंदीचा उपयोग काय? जर त्या मालकी हक्क सिद्ध करत नसेल तर सात बाराच्या उतार्यावर त्यांना घेतलं कशासाठी? तर त्याचा हेतू माननीय सुप्रीम कोर्टाने इतकंच सांगितलं की महसूल विभागाकडे जो महसूल गोळा केला जातो किंवा मिळकतीचा जो सारा गोळा केला जातो त्या सारा गोळा करण्यासाठी त्या नोंदींचा उपयोग होतो. फक्त महसूल नोंदींचा उपयोग हा फक्त आर्थिक कारणासाठी म्हणजे महसूल गोळा करण्यासाठी होतो, त्यातून कोणतीही मालकी निर्माण होत नाही किंवा ती नोंद झाली नाही म्हणून एखाद्याचा मालकी हक्क जात नाही, कोणताही हक्क नष्ट होत नाही. आता इथे प्रश्न उपस्थित झाला सर्वोच्च न्यायालयापुढे की जर सात बाराच्या उतार्यावर एखादी नोंद झाली, त्या नोंदीनं तुमचा मालकी हक्क तयार होत नाही, मालकी हक्क सिद्ध होत नाही, मग मालकी हक्क सिद्ध कसा करावायचा? तर त्यांनी सांगितलं की मालकी हक्क जो सिद्ध करायचा असेल तर तो फक्त आणि फक्त दिवाणी न्यायालयातच होऊ शकतो. जोपर्यंत दिवाणी न्यायालय तुमचा हक्क ठरवत नाही तोपर्यंत सात बाराच्या उतार्यावरील जी नोंद आहे तिचा उपयोग फक्त सारा गोळा करण्यासाठी होतो किंवा आर्थिक कारणासाठी होतो. सुप्रीम कोर्टाचा हा जो निकाल आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण निकाल आहे. सुप्रीम कोर्टाने या निकालामध्ये असंही सांगितलेलं आहे की एकोणावीसशे सत्त्याण्णव साली बलवंत सिंग विरुद्ध दौलत सिंग हा जो खटला निकाली निघाला होता त्या खटल्यामध्ये आम्ही हेच मत मांडलेलं होतं की सात बाराच्या उतार्यावरील ज्या नोंदी आहे त्या नोंदी कोणताही मालकी हक्क निर्माण करू शकत नाही किंवा मालकी हक्क सिद्ध करू शकत नाही. तेच मत पुन्हा दोन हजार सात साली सूरजभान विरुद्ध फायनान्शियल कमिशनर या केसमध्येही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आणि त्याच मताचा संदर्भ घेऊन दोन हजार एकवीस मध्ये नुकतंच हे निकालपत्र दिलेले आहे आणि या निकालपत्रामध्ये स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की सात बारा वरील ज्या नोंदी त्या नोंदी कोणताही मालकी हक्क निर्माण करू शकत नाही. जर मालकी हक्काचा प्रश्न निर्माण झाला तर मालकी हक्क ठरवण्याचा प्रश्न किंवा मालकी हक्क ठरवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त दिवाणी न्यायालयालाच आहे. त्यामुळे जर एखाद्या बहिणीचं, एखाद्या भावाचं, विधवा आईचं, कधी कधी दोन पत्न्या असतात एखाद्या पुरुषाला, ते औरस संतती की अनावरस संतती हे न्यायालय ठरवील, परंतु पहिल्या बायकोची मुलं जे असतात किंवा पहिल्या पत्नीचे जे वारस असतात ते दुसऱ्या पत्नीच्या वारसांना रेकॉर्डवरच येऊ देत नाही. आता इथे कशाचा प्रश्न निर्माण झालेला आहे? नोंदीचा नाही, इथे प्रश्न झालेला आहे मालकी हक्काचा. आणि मालकी हक्क ठरवण्याचा अधिकार फक्त दिवाणी न्यायालयाला आहे. अशा या तीन केसमध्ये फाइंडिंग दिलेले. कोणत्या केस सांगितल्या मी? जितेंद्र सिंग वर्सेस मध्य प्रदेश, बलवंत सिंग विरुद्ध दौलत सिंग, सूरज भान विरुद्ध फायनान्शियल कमिशनर. या तीन केसमध्ये मेहरबान कोर्टाने, मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे, सात बाराच्या उतार्यावरील ज्या नोंदी आहे त्या फक्त महसूल गोळा करण्यासाठी आणि आर्थिक कारणासाठी आहे, त्या कोणताही मालकी हक्क निर्माण करू शकत नाही किंवा सात बाराच्या उतार्यावरील नोंदीवरून कोणताही मालकी हक्क ठरत नाही. त्यामुळे इथून पुढे जर तुमचं उतार्यावर नाव आलं नाही किंवा तुमचं उतार्यावरून नाव कमी झालं तर लक्षात ठेवा, मेहरबान उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तुम्हाला आर टी एस अपील करावे लागेल. पण बऱ्याचदा असं आम्ही व्यवहारामध्ये पाहतो की तहसीलदाराचं अपील मेहरबान उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकारी की जिल्हाधिकारी, जिल्हा अधिकारी झाले की कमिशनर साहेब, कमिशनर झालं का एम आर टी आणि एम आर टी झालं की हायकोर्ट. इकडेच बराच वेळ तुमचा निघून जातो. दहा वीस वर्ष भांडण फक्त एका नोंदीवर चालतं. त्यापेक्षा तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे किंवा तुमचा हक्क गेलेला आहे तो हक्क फक्त दिवाणी न्यायालय ठरवू शकतं. त्यामुळे नेहमी दिवाणी न्यायालयाला हक्क ठरवण्याचा अधिकार असल्यामुळे आपल्या अधिकारावर जर गदा आली किंवा आपला अधिकार नष्ट झाला तर प्रथमतः दिवाणी न्यायालयामध्ये आपला हक्क प्रस्थापित करावा. आणि एकदा का तुमचा दिवाणी न्यायालयाने हक्क मानला, प्रस्थापित केला की त्याची नोंद आपोआपच हुकुमनामा आणि निकालपत्राद्वारे सातबाराच्या उतार्यावर येणार आहे. मला वाटतं हे सर्व मार्गदर्शन कधी ना कधी तुमच्या उपयोगाला आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आभारी. धन्यवाद.